सोलापूर शहरातील नागरी समस्या, स्मार्ट सिटी, दुर्गंधी व दूषित वातावरणामुळे पसरलेली रोगराई, अनियमित पाणीपुरवठा, गढूळ मैला मिश्रित पाणीपुरवठा, विडी यंत्रमाग आणि संघटित कामगारांच्या समस्या याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रणीत महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना सोलापूर शासकीय विश्रामगृह येथे निवेदन देण्यात आले. अंबादास दानवे यांना विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली दिलेल्या निवेदनात राज्यातील मिंदे, फडणवीस व पवार स्वरूपाचे गद्दार सरकार आल्यापासून सोलापूर शहरातील नागरी सुविधा, मूलभूत गरजा, आरोग्य, ड्रेनेज तुंबणे, नाले भरून जाणे, नाल्यांना संरक्षण भिंत अशा अत्यंत महत्त्वाचे प्रश्न अत्यंत गंभीर स्वरूपाचे धारण केले आहे. याबाबत आपल्या पक्षाच्या वतीने व संलग्न महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने अनेक वेळा निवेदन, आंदोलन केली, परंतु मनपा प्रशासन व शासन दखल घेत नाही. याउलट सोलापूर शहरात दूषित पाणी व दुर्गंधीमुळे सध्या रोगराई पसरली आहे. याचाही त्रास सोलापूरकर वासियांना होत आहे. सोलापूर शहरात विडी कामगार साठ ते सत्तर हजारपर्यंत आहेत. त्यांच्या किमान वेतनाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. कामगार मंत्री व संबंधित शासकीय अधिकारी याची दखल घेत नाहीत. त्यामुळे कामगारांचे विनाकारण आर्थिक नुकसान सहन करावे लागत आहे. तरी माननीयांनी विरोधी पक्षनेते या नात्याने सदरील समस्यांचे विधान परिषदेत आवाज उठवून सोलापूर शहरवासियांना व महिला विडी कामगारांना न्याय मिळवून द्यावे ही नम्र विनंती असे नमूद करण्यात आले. आणि प्रमुख मागण्यांची यादी याप्रमाणे. महानगरपालिकेच्या वतीने शहराला पाणीपुरवठा सात ते आठ दिवसांनी एकदा होतो. शालेय विद्यार्थिनींना अद्यापही शासनाकडून शालेय गणवेश दिले नाही. सोलापुरात उड्डाणपूल काम त्वरित चालू व्हावे. महानगरपालिकेच्या वतीनं नाले सफाई, ड्रेनेज, खराब रस्ते, खड्डे असे विविध नागरी सुविधा वेळेवर होत नसल्याबाबत. बोगस बांधकाम कामगार नोंदणी व या योजनेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार. आरोग्य विभागाचे गलथान कारभार, साथीच्या रोगराई, सिव्हिल हॉस्पिटल व मनपा हॉस्पिटल या ठिकाणी वेळेवर उपचार होत नाहीत. सोलापूर शहरात मोकाट जनावरे व मोकाट कुत्र्यांचे शहरवासियांना नाहक त्रास होत आहे. सोलापूर स्मार्ट सिटीची कामे निष्क्रिय पद्धतीने कामकाज झाले व होत आहे. विडी कामगारांना किमान वेतनाची अंमलबजावणी होत नसल्याबाबत, सहकारी संस्था तत्वावरील बेकायदेशीर ठेकेदारी विडी कारखानेबाबत व यंत्रमाग कामगार कल्याण मंडळे स्थापनेबाबत या प्रमुख मागण्यांचे समावेश करण्यात आले. अंबादास दानवे यांना विष्णू कारमपुरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देणाऱ्या शिष्टमंडळात रेखा आडकी, राधिका मिठ्ठा, सुजाता सुंचू, अनिता दासरी, अनिता गौडा, विठ्ठल कुराडकर, गणेश म्हणता, गुरुनाथ कोळी उपस्थित होते.